तुमचे घ्यायचे, हे तुम्हाला द्यायचे, तुम्ही नोट काढा फक्त. अहो दादा, तुमचे सांगतो, यांचे पण सांगतो, तुम्ही नोट द्या. तुमच्या मनात यांची किंमत त्यांची किंमत धरा. यांची मी सांगतो तुम्हाला एकावन्न हजार रुपये वरून. बोला बरं,
आम्ही बरोबर सांगू.
बराबरीच सांगताय दादा. त्यांचे दोन बैल देऊन फुलंब्रीहून आलेले.
कुठले शेतकरी बांधव कुठले?
हा
फुलंब्रीवरून आले का?
बरोबर सांगू.
बरं, बोला बोला. हा सोडा, इतका फरक नाही पडत दादा.
आज सोडेल.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा, काहीतरी मागू नका.
तुम्ही दिलं सांगू.
एकावन्न हजार बोललो मी, पन्नास हजार द्या. बरं बोला बरं, तुमचं नाव सांगा दादा.
नाव सांग आपल्याला.
विष्णू कोंडके.
विष्णू
कोंडके.
कोंडके,
कोंडके, राहणार फुलंब्री.
फुलंब्री.
कितीला मागताय?
विष्णू कोंडके. आपल्याला कोणता येते?
हा, कोंडू राहिले ते आपल्याला, कोंडू द्या.
हा कोंडू द्या
हो दादा, दोघींनी कैच्या मारून घेतले, तुम्ही कैच्या काढा ना.
असं ना. अहो ते घ्यायलाच नाही आलेले दादा, खरंच सांगतो.
हा हा, असं आहे का?
आपण मजाक नाही करणार त्यांची घाटावरचे येते, पण ते घ्यायलाच आलेले नाहीये.
बरोबर.
कारण की तेव्हा सम ऐका ना, त्यांचे बैल आज खरंच सांगतो पन्नास हजाराचे बैल आहे.
घेतील घेतील मा बरोबर. हो
खरंच सांगा तुम्ही, ते म्हणता आमच्या बैलांची किंमत सांगा, किंमत सांगा. आता आपण मोकळं सांगतो, पन्नास हजाराची हे मागताय ऐंशी हजाराला.
हो बरोबर.
हे वासरं त्यांचेच. बरं, यांना माहिती आहे ना गावाचं नाव, मी विसरून जातो.
हो हो हो
हो, कोणतं गाव दादा? निधोना. निधोना आलेच मागताय शहात्तरला ऐंशीला.
निधोना. हो
आपण पंच्याण्णव हजार रुपये सांगितले. यांचे बैल जातील पन्नास हजाराचे.
पन्नासला.
किती पाहिजे आपल्याला वरून?
वरतून आपल्याला पाहिजे पस्तीस एक हजार रुपये.
हा मग ते म्हणता कानाला कान द्या, कानाला कान द्या म्हणता.
किती म्हणून राहिले मग ते आता? अरे बापरे, मग अवघड आहे मग,
कसं होणार यावर?
शक्य नाही मग.
बघा ना वासरं, बघा ना हो साहेब.
क्वालिटी एक नंबर आहे हो, एक सारखे ना.
हा क्वालिटी बघा ना वासरांची. हा हे पंच्याहत्तर ना ऐंशी ला घ्यायला पण नाहीये, खरंच सांगतो आपण.
बरोबर.
आज बाजार गांडू असल्यामुळे आपण आज जमून देणार आहे, तरी गिरेक आपल्याला नाराज करून बोलताय शेतकरी आज.
असं.
हा हे बैल एक पाचला आणि एक दहाला पण परवडत नाही द्यायला. हे फक्त दोन दोन दात वासर आहे, निकूब हे दोन दोन दात वासर आहे दादा दोघं पण.
बरोबर.
आणि एक दात एक शिक्का आहे, ब्रँड माल आहे सगळा.
एक दात एक शिक्का आहे, एक नंबर क्वालिटी.
दोघं बी ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह ब्रँड आहे.
हो ना,
बघू त्यांची इच्छा असेल तर आपण देणार त्यांना जमून. दादा तुमचं नाव सांगा बरं.
घेतील ते बी ब्रँड आहे.
दत्ता गाडेकर.
दत्ता गाडेकर.
गाडेकर, एकदम बिलकुल.
<laughs>
बर ठीक आहे, नमस्कार करतो साहेबांचा, आल्याबद्दल अभिनंदन, धन्यवाद करतो आपण गाडेकर साहेबांचं. दादा दत्ता भाऊ, बरं जर घ्यायचं असेल तर बोला बरं.
तुम्ही सांगा शेती की नाही शेती दादा
एकावन्न हजार बोललो दादा. बरं बोला दादा.
बैल तुम्ही पाच देऊ.
पाच हजार म्हणताय दादा, पाच हजार म्हणताय.
पाच हजार रुपये
बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण. पाच आणि दहावर व्यवहार होत नाही. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर पस्तीस हजार रुपये देता का दादा? पस्तीस हजार मनापासून द्यायचे म्हणून त्यांचे बैल देऊन पस्तीस हजार बोललोय, पस्तीस हजार बोललो दादा आपण.
द्या हो, बोला ना जरा.
हे किती म्हणते?
पाच हजार
ते पाच हजार म्हणताय, सुरुवात झालेली आहे. चांगल्या मागितले, काय विषय नाही, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काय विषय नाही.
मागू द्या, मागू द्या.
बोला बरं दत्ता भाऊ.
घेतील होते शेड घेतील.
जवळ या, फक्त जवळ या, देणार मी तुम्हाला.
नाही शेठ, आम्ही जवळ नाही आलो.
लांब आहे अजून तुम्ही, फार लांब आहे.
नाही नाही, तुम्ही लय लांब चालले गेलतो शेठ.
खरंच सांगतो, नाही जाणार, नाही जाणार.
नाही नाही, खरंच शेठ.
मला मनापासून तुम्हाला द्यायचे वासर. तुम्ही जवळ या, मी जवळ येणार.
नाही, आम्हाला घ्यायचे, मनापासूनच घ्यायचे, म्हणून आम्ही तुम्हाला पाच सांगितले शेठ.
बर,
तुम्ही आता आमच्या बैलाची किंमत ती लावली.
ते कितीला घेतले होते? कितीला घेतले होते?
झाले पंचावन्न हजार जागेवर खरेदी होती.
असं का?
ते एवढे होते, ते आता डॉक इतक्याले केले.
लहान बच्चे होते का?
हा, त्यांचे पेरणी टायमात एक लाख लावले, ते एका खोडी तुम्हाला सांगितली पहिली खोड ते
क्वालिटी ना नंबर वन आहे ना एकदम.
एक मारतो, एक मारतो.
मारतो म्हणून आम्हाला एकाची,
ते म्हणताय आमचे एक लाखाला मागितले होते.
हो बरोबर.
पण ते मारतो म्हणून आपल्याला आज त्यांना द्यायचंय.
आज आपण सत्तरला धरा,
हा हा
आज आपण त्यांना
देऊन टाकायचं आपल्याला.
सत्तरला धरा,
हा मारतो म्हणून
बरोबर.
काय विषय नाही. आपण आज सत्तरला धरले त्यांचे.
सत्तरला पकडा आपण.
ते म्हणते एक लाखाला मागितले होते. फोटो दाखवा पोराला.
हो
दाखवलं ना.
तुम्ही नाही बघितले ना शेठ? बघून घ्या मग.
बघून घ्या,
पहा, हे बैल आहे त्यांचे.
व्हिडिओ बी आहे, फोटो बी आहे. तुम्ही जी किंमत धरली मनात ती लय छोटी धरली, त्याच्यामुळे
चांगलं पाहिजे.
सत्तर हजार कमी धरले.
नाही, पहिली किंमत लय छोटी धरली तुम्ही.
पहिली किंमत. हा, मग बोलावं लागतं पहिला शब्द, पहिला शब्द, पहिला शब्द बोलावा
<laughs> तुम्ही लय किंमत कमी धरली, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना.
आता तुम्ही कसे पाच हजार बोलले असं.
लागतो. मग असं असतं ना दादा.
नाही, मग आम्ही ते हिशोबाने कोण बोललो पाच हजार, कारण की आम्ही जी धरली शेट ना, आता ती किंमत आणि ते धरली आपण, म्हणजे आम्ही बी लांबून येईल, आम्हाला भाडं आहे.
बरोबर.
आता तुमचे ब- तुम्ही बैल घेतले बी पलट्यावर.
बिलकुल बिलकुल. कसे विकतील रे बेटा?
नमस्कार.
मी पण तेच मागतो.
काय बोलते?
लय दिवसात आले तुम्ही. बोला बरं दादा,
आपलं जरा फिरेसेवर राहतो मी, इकडे तिकडे फिरावं लागतं माल बाकी म्हणून.
बोला. फक्त मनापासून द्यायचे, जर मनापासून जर घ्यायचे असतील तर.
हो
दोघेही वासरे तुम्हाला चांगले काढतोय,
हजार दोन हजार कमी जास्ती करू.
असं आहे का?
दोघेही वासरे चांगले काढतोय तुम्ही. होणार आहे पुढे वासर, वासरं पुढे बघा, वासराची झलक बघा. हा बघा वासराची झलक. फक्त दोन दोन दात आहे, दोन दोन दात, दोन दाती आणि ब्रँड आहे.
फक्त दोन दात, जवान आहे जवान,
जवान म्हणजे हातापायाला एकदम निर्मळ आहे दादा. कुठेच गोमबट्टा भवरा भेटणार नाही वासरांना.
काहीच नाही, Brand quality.
ब्रँड आहे. हा, त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे दत्ता गाडेकरांना.
बरोबर. होय, होय, होय.
बस राहू द्या, उभे राहू द्या. चला बोला.
बोललो शेट, आता एवढं तुम्ही लय वर आहे, आम्ही लय खाली आहे. तुम्ही आता तुम्ही आमच्या बैलाचे जरा
बरोबर उभे करा वास.
जिल्हा सोडा.
बस राहू द्या उभे. बोला, बोलत राहा. बोलण्याने यावर होतो
आता बोललेलं होतं, पण मग त्याला बोलत बोलत गेलं की लय वाढतं ना पुढं पटकन.
नाही वाढणार हो.
आता जे होतं ते सात हजार रुपये देऊ, याच्यावर रुपये भेटणार नाही शेट. कसं आहे, जे आहे ते आहे. आम्हाला पा सहा हजार रुपये भाडे, सहा हजार रुपये भाडे आम्हाला.
असं आहे का? बरोबर दादा.
हो.
सत्तर आणि प- सात हजार ते म्हणताय, सत्याहत्तर हजारला मागताय समजा. ते म्हणताय आमचे लाखाला विकतील, नव्वदला विकतील.
हम्म हम्म.
मला तुम्ही सत्तर हजार द्यायचे बैलांचे. आणि सात किती झाले? सत्याहत्तरला मागताय तुम्ही. बरोबर. मी तुम्हाला किती बोललो? एकावन्न हजार बोललो.
नाही, आपल्याला पालट्यावरच द्यायचे ना शेट.
मी डायरेक्ट किती बोललो तुम्हाला? किती बोललो सांगा ना.
सत्याहत्तर हजार रुपये हं? म्हणजे बायलायचे का?
अहो नाही, बैल देऊन किती बोललो तुम्हाला?
तुम्ही पस्तीस सांग.
हा, पण तुम्ही जवळ इतका फरक पडत नाही. जर घ्यायचे असेल तर जवळ या तुम्ही फक्त, बस. द्यायचे तुम्हाला मनापासून.
आता लय जवळ आलो तुम्ही का खाली सारखे ना आम्हालाच बोला बोला बोला.
बोला. बरं, एकतीस हजार.
नाही
बरं, किती देता दादा?
लावा हात दावा तुमचा.
नाही हो,
द्या बरं हात द्या बरं.
द्या.
हे शुभ आकडा एकवीस हजार घ्या शेट.
नाही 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 बाबा, नाही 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 आम्हाला
एकवीस हजार, एकवीस दोन मिनिटं, मी पण देत नाही. घाबरू नका, घाबरू नका, एवढं घाबरू नका. घाबरायचं काही काम नाही. काही पैसे खिशातून काढले नाही तुमच्या.
पहिल्यांदा बी तसंच झालं, पहिल्या व्यवहारात बी असंच.
असंच झालं होतं का? बरं, तसं आम्ही नाही करणार, तसं नाही करणार.
किती म्हणले शेट तुम्ही?
बरं बोला.
एकवीस एकवीस नाही, सात हजार सांगितले आपण, सात हजार सांगितले.
बरं, किती मग? हा, बरं, देणार किती फायनल?
राऊंड फिगर हे दहा हजार रुपये देतो, पटलं तर ठीक, नाही तर नाही.
बर, दहा हजार बैल देऊन.
कसं आहे, दहा बैल दोन दहा हजार रुपये देतो, नाही तर मग याच्यावर नाही दहा.
बर बरं, याचा शब्द गेला एकवीस हजाराचा, मारायची का थाप?
नाही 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 नाही.
बरं, ही दादा नोट. धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा.
धन्यवाद सर.
अकरावर आणि पंधरावर आपल्याला जमत नाही.
नाही जमत, बरोबर.
हा, उडा रे पुढे वासरा, उडा पुढे वासरा उडा.
या पुढे घ्या.
दोन दोन दात वासरा आहे दादा, दोन दोन दात वासरा आहे. सत्तरला धरले आपण तरी, सत्तरला, सत्तरला धर, मोठे बैल आहे म्हणून. वासरे बी ना दादा. गाव कोणतं तुमचं? प्रॉपर गाव कोणतं?
प्रॉपर फुलंब्रीमध्ये पिरबावडा गाव आहे. मोठं तुम्ही छोटं गाव राजनगाव म्हणून आहे ना, ते छोटं आहे, पण पिरबावडा मार्केटला गाव आहे.
हा हा, बरोबर बरोबर
पिरबावडा फुलंब्री ते दहा किलोमीटर मध्ये.
बरोबर.